काय झालं मित्रांनो, या व्हिडिओचं थंबनेल आणि टायटल बघून थोडे चक्रावलात ना की शरद पवार मुलाच्या भेटीला कसे काय आले? शरद पवारांना मुलगा कुठून, त्यांना तर मुलगी आहे ना. हो, आधी हा व्हिडिओ बघा, मग आपण यावर सविस्तर बोलूया. मित्रांनो, आज तुम्हाला दोन व्हिडिओ आम्ही दाखवणार आहोत. हे दोन्हीही व्हिडिओ शरद पवार यांच्या संदर्भातील आहेत. एका व्हिडिओमध्ये स्वतः शरद पवार असं म्हणत आहेत की आम्ही देवांचे बाप आहोत. हा व्हिडिओ एक वर्षापूर्वीचा आहे. एकदा हा व्हिडिओ बघून घ्या, मग यावर आपण सविस्तर बोलूया.
की आम्ही अनेक गोष्टी बनवल्या आमच्या चिनीने आणि आमच्या हातोड्याने आणि आमच्या घामाने. एक दिवशी तुम्ही ज्यांची पूजा करता त्या ब्रह्मा विष्णू महेश यांच्या मूर्ती आम्ही घडवल्या आणि आम्ही मूर्ती घडवल्या, तुम्ही मंदिरात ठेवल्या आणि साल्यानं आम्हाला मंदिरात येऊन देत नाही. मला प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे की ब्रह्मा विष्णू महेश हा आम्ही आमच्या छन्नीने बनवला, हा तुमचा देव, तर तुमचा देव बनवला आहे, तुमच्या देवाचे बाप आम्ही आहोत आणि त्यामुळे आमच्या अन्याय हा आम्ही सहन करणार नाही.
जवाहर राठोड नावाच्या एका कवीने एक कविता लिहिली, जी कविता शरद पवार यांनी आपल्या एका सभेतून वाचून दाखवली. त्या कवितेतल्या ओळी अशा आहेत, साल्यांनो आम्ही तुमच्या देवांचे बाप आहोत. म्हणजेच काय, शरद पवारांना हे दाखवून द्यायचं आहे की ते देवांचे बाप आहेत, नाहीतर ही कविता त्यांनी वाचलीच नसती हो. आता तुम्ही म्हणाल की याचा त्यांच्या मुलाशी काय संबंध, तर आता हा पुढचा व्हिडिओ सुद्धा बघा, म्हणजे तुमचा भ्रम दूर होईल.
तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। देश का नेता कैसा हो, देश का नेता कैसा हो।
कळलं? एकीकडे शरद पवार म्हणतात आम्ही तुमच्या देवांचे बाप आहोत आणि दुसरीकडे आपल्या लाडक्या लेकीच्या प्रचारासाठी मारुती रायाचं दर्शन घेतात. आता मारुती राय हा सुद्धा देवच नाही का? आधीच्या व्हिडिओमध्ये तर पवार साहेब बोलले आम्ही तुमच्या देवांचे बाप आहोत, या अर्थाने मारुती राया यांचा मुलगाच झाला नाही का? आणि आपली लेक विजयी व्हावी यासाठी नास्तिक असलेले शरद पवार चक्क मारुती रायाच्या म्हणजे आपल्या मुलाच्या दर्शनाला आले. किती हे ढोंग, किती हे नाटक. उपकार केल्यासारखी फुले वाहिली यांनी मारुती रायाच्या चरणावर. मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, देव अशानं पावणार नाही र.
देव बाजारचा भाजीपाला नाही र. देवा मला पाव काय, देव वडापाव पण नशिबात येऊ देणार नाही तुमच्या. आता प्रश्न असा पडतो की जाहीरपणे स्वतःला नास्तिक म्हणवणारे शरद पवार मारुती रायाच्या दर्शनाला का आले असावेत बरे? कारण स्पष्ट आहे, मुस्लिमांचं लांगुल चालन केल्यानंतर हिंदूंना सुद्धा कुरवाळावं लागतं ना, मग दाखवावं लागतं अधूनमधून की अहो मी मराठा आहे बरं का. आणि म्हणून मग निवडणुकीच्या तोंडावर असं मंदिर मंदिर फिरावं लागतं. आणि आता लेकीच्या राजकीय भवितव्याचा प्रश्न आहे, त्यामुळे फक्त दर्शनच काय, महाअभिषेक करायला सुद्धा पवार साहेब मागं पुढं बघणार नाहीत. पण यांचे समर्थक आणि पाठीराखे सुद्धा कसे भामटे आहेत ते बघा. हा व्हिडिओ परत एकदा बघा. या व्हिडिओमध्ये शरद पवार साहेबांचे भामटे समर्थक काय घोषणा देत आहेत ते जरा नीट लक्ष देऊन ऐका.
तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। देश का नेता कैसा हो, देश का नेता कैसा हो।
आता विचार करा, शरद पवार काय करत आहे तर मारुती रायाला फुले अर्पण करत आहेत आणि यांचे भामटे समर्थक काय घोषणा देत आहेत, देश का नेता कैसा हो शरद पवार जैसा हो. अरे मंदिरामध्ये येऊन निवडणूक प्रचार करत नसतात, मंदिरामध्ये देवाचंच नाव घ्यावं लागतं, जय हनुमान म्हणावं लागतं किंवा मारुती रायाला शरद पवार फुले अर्पण करत असताना यांनी जर हनुमान चालिसा म्हटला असता तर त्याचा इम्पॅक्ट थोडासा झाला तरी असता. पण इतकी बुद्धी ह्या लोकांकडे अजिबातच नसणार, कारण एक चपटी आणि चिकन किंवा मटन थाळी खाऊन प्रचार करणाऱ्यांकडून आपण दुसरी अपेक्षा सुद्धा करूच शकत नाही. वाईट या गोष्टीचं वाटतं मित्रांनो की शरद पवार साहेब सरळ सरळ फसवतात, खोटं बोलतात, घुमजाव करतात. हे कधीच आपल्या स्वतःच्या भूमिकेवर ठाम नसतात. यांनी घेतलेली भूमिका हे नेहमी बदलतात. आपल्या वक्तव्यांवरून, विधानांवरून लगेच घुमजाव करतात, सोयीचं राजकारण करतात, जातीपातीमध्ये भेद निर्माण करून खुसपट काढतात. तरी सुद्धा आपल्या महाराष्ट्रात असे काही जण आहेत जे यांना जाणता राजा म्हणतात. अहो, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नखाची सुद्धा तुलना यांच्यासोबत होऊ शकत नाही. खरे अंधभक्त तर पवार साहेबांनीच आपल्या आजूबाजूला जमवून ठेवलेले आहेत. यांना काय अधिकार आहे हो दुसऱ्यांना अंधभक्त म्हणण्याचा? खरे लाळपुसे तर हे आहेत. आता नवीनच टूम निघालीये, काय तर म्हणे नाही नाही इतकी वर्ष पवार साहेबांना साथ दिली आणि आता त्यांना सोडायचं का? बसा चिकटून घ्या पायावर धोंडा मारून. यांच्या मुलीनं baramati लोकसभा मतदारसंघातल्या अनेक गावांचा पाण्याचा प्रश्न गेल्या पंधरा वर्षामध्ये सोडवला नाही. ज्या माणसाने चार वेळा मुख्यमंत्री असताना मराठा आरक्षणाचा प्रश्न सोडवला नाही, त्याच्याकडून तुम्ही अजूनही अपेक्षा करता, हा तुमचा मूर्खपणा आहे. तुम्हाला ज्याला कोणाला मत द्यायचं आहे ना तुम्ही द्या, काही हरकत नाही, पण द्या. मतदानाला घराबाहेर पडा, मतदानाचा टक्का वाढवा. आपल्या महाराष्ट्रामध्ये, सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये साठ टक्के आणि एकसष्ट टक्के मतदान होणं ही शरमेची गोष्ट आहे, ही लाज वाटण्यासारखं आहे. तेव्हा किमान घराबाहेर पडा तरी. जे बटन दाबायचंय ते बटन दाबा हो ईव्हीएमचं. आता अनेक जण म्हणतील की आम्ही नोटाचं बटन दाबणार, हा तर निव्वळ मूर्खपणा आहे. बाजारात गेल्यानंतर वेगवेगळ्या रंगांच्या चड्ड्या आपण बघतो, त्यातल्या कुठल्याच रंगाची चड्डी आपल्याला पसंत पडली नाही म्हणून आपण काय भोंगळे हिंडतो का? नाही ना, कुठली ना कुठली चड्डी आपण घेतोच. तसंच निवडणुकीचं आहे, कोणाला तरी मतदान करावंच लागणार आहे. एकीकडे म्हणायचं आम्हाला लोकशाही टिकवायची आहे, संविधान टिकवायचं आहे, आणि दुसरीकडे नोटाचं बटन दाबायचं. म्हणजे नोटाचं बटन दाबणारे सुद्धा शरद पवारांच्या प्रवृत्तीचेच लोक आहेत. विचार करा मित्रांनो, जो माणूस आपल्या घरातल्या सुनेला बाहेरची असं म्हणतो तो कार्यकर्त्यांची आणि पाठीराख्यांची, म्हणजे जे यांना समर्थन देतात त्यांची काय किंमत करत असेल. ज्या माणसाने आपल्या पुतण्याच्या विरोधात अख्खं पवार घराणं टीका करायला बाहेर काढलं तो माणूस विश्वास ठेवण्यासाठी कितपत पात्र आहे. आणि तसंही sharad pawar यांच्या राजकीय कारकिर्दीला आत्तापर्यंत विश्वासघाती राजकीय कारकीर्द असंच म्हटलं जातं. बघा बाबा हो, विचार करा आणि मग मतदान करा. यांच्या गटाचे नेते निवडून देणं म्हणजे स्वतःच्या पायावर धोंडा मारून घेण्यासारखं आहे, कारण यांचे नेते ग्राउंड लेवलला कधीही काम करत नाहीत, ते फक्त बडबड करतात. यांची मुलगी काय तर म्हणे पाच वेळा संसद रत्न पुरस्कार मिळालेला आहे. अहो, सुप्रिया सुळे आणि अमोल कोल्हे यांनी प्राईम पॉइंट फाउंडेशन या एन जी ओ कडून संसद रत्न हे पुरस्कार पैसे देऊन घेतलेले आहेत. यावरचा एक सविस्तर व्हिडिओ आमच्या चॅनलला आहे, तो बघा. एवढं असून सुद्धा जर असल्या दुतोंडी आणि नौटंकीबाज नेत्यांना मतदान होत असेल तर धन्य ते मतदार आणि धन्य त्यांचं भविष्य. अजून काय बोलणे मित्रांनो, यांचा खोटारडेपणा दिवसेंदिवस उघड होत चाललेला असताना सुद्धा साध्या साध्या गोष्टी जर लोकांच्या लक्षात येत नसतील आणि लोकांना गोल गोल गप्पांमध्ये भुलवून झुलवत ठेवणारे नेतेच जर निवडून येणार असतील तर हे या देशाचं राजकीय दुर्दैव आहे. या सगळ्या प्रकारावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. अजूनही जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. राजकीय घडामोडी, राजकीय बातम्या आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH.
मित्रांनो, जाता जाता आम्ही तुमच्याकडे एक छोटीशी विनंती करत आहोत. ज्याप्रमाणे तुम्ही MAHA PRAPANCH या आमच्या मराठी यूट्यूब चॅनलला भरभरून पाठिंबा देत आहात आणि प्रेम देत आहात, त्याचप्रमाणे आमच्या bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. मित्रांनो, मराठी यूट्यूब चॅनल असताना आणखी एक हिंदी यूट्यूब चॅनल कशासाठी सुरू करायचं असा प्रश्न जर तुम्हाला पडला असेल तर त्याचं उत्तर अगदी साधं, सोपं आणि सरळ आहे. महाप्रपंचमधून आम्ही जे व्हिडिओ सादर करत आहोत त्यामुळे अनेकांचा जळफळाट होत आहे. आमच्या परखड आणि सडेतोड विश्लेषणामुळे अनेकांच्या बुडाला आग लागलेली आहे. त्यामुळे MAHA PRAPANCH हे चॅनल हॅक होऊन MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सुद्धा धोका होऊ शकतो. समजा असं काही झालं तर आपला संपर्क तुटू नये यासाठी सुरक्षेचा उपाय म्हणून आम्ही bharat प्रपंच हे यूट्यूब चॅनल सुरू केलेलं आहे. तेव्हा मित्रांनो, त्या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तेव्हा MAHA PRAPANCH प्रमाणेच आमच्या bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा भरभरून प्रतिसाद द्या, नेहमीसारखाच पाठिंबा द्या, सहकार्य करा आणि bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.